एक अतिशय धक्कादायक बातमी समोर येते पुण्यातून. संपूर्ण पुणेकर या घटनेमुळे हादरलेले आहेत. पुणे येथील कोंढवा परिसरात एका बावीस वर्षीय तरुणीवर डिलिव्हरी एजंट बनून घुसलेल्या व्यक्तीनं लैंगिक अत्याचार केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपीनं डिलिव्हरी एजंट असल्याचं भासवून पीडितेच्या अपार्टमेंटमध्ये प्रवेश केला. पीडितेनं डिलिव्हरी स्वीकारण्यास नकार दिल्यावर त्याने तिच्या चेहऱ्यावर स्प्रे फवारला. त्यानंतर लैंगिक अत्याचार केला. अत्याचार केल्यानंतर नराधमानं सेल्फी काढला. त्यावर मी परत येणार असा मजकूर लिहिल्याचा आरोप आहे. पीडितेच्या तक्रारीनंतर पोलिसांनी गुन्हा दाखल करून तपास सुरू केलाय. अनेक पथकं स्थापन करण्यात आलेली असून फॉरेन्सिक तपासणीसह सीसीटीव्ही फुटेज तपासले जात आहेत. दरम्यान या घटनेनं संपूर्ण परिसरात भीतीचं वातावरण देखील पसरलेलं आहे. पुणे येथील कोंढवा परिसरात बावीस वर्षीय तरुणीवर डिलिव्हरी एजंट बनून घुसलेल्या व्यक्तीनं लैंगिक अत्याचार केल्यानं संपूर्ण परिसरात संतापाची लाट पसरलेली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपीनं डिलिव्हरी एजंट असल्याचं भासवून पीडितेच्या अपार्टमेंटमध्ये प्रवेश केला. पीडितेनं डिलिव्हरी स्वीकारण्यास नकार दिल्यावर त्यानं तिच्या चेहऱ्यावरती स्प्रे फवारले.
कोंढवा पोलीस स्टेशनला भारतीय न्याय संहितेचे कलम चौसष्ट सत्याहत्तर अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. काल सायंकाळी साडेसातच्या सुमारास अ, निर्भया वयवर्ष बावीस ह्या कोंढवा परिसरातील एका सोसायटीमध्ये फ्लॅटमध्ये एकट्याच होत्या. तेव्हा एक डिलिव्हरी बॉय त्या ठिकाणी आला आणि आपलं बँकेचं पार्सल आलेलं आहे, आपल्याला द्यायचं आहे असं म्हणून त्यानं अ, त्यांना ब- बेल वाजवली आणि माझ्याकडं पेन नाहीये, मी पेन विसरलो, कृपया आपण अ, पोच द्या, रिसीट द्या असं सांगितल्यावरून अ, निर्भया हे आपल्या फ्लॅटमध्ये पेन घ्यायला गेले असता इमिजिएटली त्यानं घरात प्रवेश करून अ, दरवाजा बंद केला आणि सदरचा अत्याचाराचा प्रकार घडला. अ, त्याचा तपास चालू आहे. अ, आपण म्हणता त्याप्रमाणे त्यामध्ये अ, एक फोटो आढळून आलेला आहे, ज्यामध्ये आरोपीनं लिहिलेलं आहे की अ, मी अ, पुन्हा येईल आणि जर ही घटना सांगितली, लीक केली तर अ, मी सदरचा फोटो व्हायरल करेल. अ, या बाबतीत निर्भया ह्या साडेसात नंतर अ, शुद्धीवर नसल्यामुळं त्या बाबतीत अ, त्या निश्चित सांगू शकल्या नाहीत, परंतु फोरेन्सिक एक्सपर्ट्स यांच्याकडून आम्ही त्या ठिकाणी कोणता स्प्रे किंवा इतर कुठलं काय वापरलं जेणेकरून त्या बेशुद्ध पडल्या याबाबत अ, विश्लेषणांती अ, ठोस माहिती आपल्याला.
सर, निर्भया
अ, निर्भया ह्या काल घरामध्ये अ, फ्लॅटमध्ये एकट्याच होत्या. अ, त्या- त्यांच्यासोबत त्यांचे भाऊ राहतात, परंतु भाऊ हे गावी गेलेले असल्यामुळं काल त्या घरी एकट्याच होत्या. अ, निर्भया या अ, ब- कल्याणीनगर येथे एका खाजगी कंपनीमध्ये नोकरी करतात. अ, आपण म्हणता ते बरोबर आहे. त्या ठिकाणी अ, येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीची नोंद घेतली जाते. त्या अनुषंगानं त्या ठिकाणी जे डिलिव्हरी बॉय आला होता त्याबाबतही आमचा अधिक तपास चालू आहे. या बाबतीत आरोपी निर्भयाच्या ओळखीचा होता किंवा यापूर्वी भेटलेत का किंवा याबाबत आमचा अधिक तपास चालू आहे. मोबाईलमध्ये जे फोटो डाटा मिळालेला आहे त्याचंही विश्लेषण चालू आहे. आमची जवळपास दहा पथकं आरोपीच्या मागावरती आहे. निश्चितपणे आम्ही आरोपीला लवकरच अटक करून वस्तुस्थिती आपल्या पुढे मांडू. अगदी बरोबर आहे. त्या सोसायटीचे एंट्री एक्झिटचे सीसीटीव्ही फुटेजेस आम्ही हस्तगत केलेले आहेत आणि त्याचं विश्लेषण तपासाच्या अनुषंगानं चालू आहे.
अंदाज निर्भयाची
निर्भयाची तब्येत ही स्टेबल आहे आणि त्यांच्यासोबत त्यांचे नातेवाईक आहेत, त्याचबरोबर आमचे महिला अधिकारी त्यांच्यासोबत आहेत.
निर्भय
निर्भया ह्या महाराष्ट्रातीलच आहेत. जॉब करिता आणि भावाचं पुण्यात शिक्षण चालू असल्यामुळं कोंढव्यातील एका सोसायटीमध्ये त्या राहत होत्या.
कधीपासून?
याबाबत आम्ही अधिक माहिती घेत आहोत, कारण आपण जसं म्हणताय की आरोपीनं काही त्या ठिकाणी रेकी केली होती का किंवा काही पूर्वीची ओळख होती का, का नेमके त्याच परिसरातील नेमके त्याच सोसायटीतील आहेत, याबाबत आम्ही माहिती घेऊन तपास चालू आहे.
डिलिव्हरी.